नमस्कार, मी आबा माळकर. आपण पाहत आहात लक्ष्यवेध. मंडळी, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस sharadpawar गटाचे नेते आणि राज्यातील एक ज्येष्ठ राजकीय नेते sharadpawar यांनी दोन दिवसांपूर्वी एक वक्तव्य केलं आणि ते वक्तव्य असं होतं की sunetrapawar, ज्या supriyasule या sharadpawar यांच्या लेकीच्या विरोधात बारामतीमध्ये लोकसभा निवडणूक लढवत आहेत, त्या sunetrapawar या बाहेरच्या आहेत, त्या पवार नाहीत, असं वक्तव्य sharadpawar यांनी केलं. मंडळी, दोन दिवस मी वाट बघत होतो, कारण पुरोगामी महाराष्ट्रासाठी sharadpawar यांचं हे वक्तव्य म्हणजे बॉम्बगोळा होता. पण पुरोगाम्यांचे भीष्म पितामह म्हटले जाणारे sharadpawar यांनीच हा बॉम्बगोळा फोडला होता, त्यामुळे त्याचा आवाज होणार नाही, तो कोणाच्या कानोकानी जाणार नाही, याची दक्षता महाराष्ट्रातल्या समस्त पुरोगामी मंडळींनी घेतली. इतकंच नाही मित्रांनो, तर मीडियाने देखील त्याची दक्षता घेतली आणि त्यामुळे त्याच्याबद्दल कोणताही गजब झाला नाही. हेच वक्तव्य जर एखाद्या भाजपच्या किंवा शिंदे यांच्या गटातील नेत्याने केलं असतं तर आतापर्यंत त्याचे अनेक बॉम्बगोळे निर्माण करून फोडले गेले असते. पण शरद पवारांनी हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्यामुळे त्याच्याबद्दल कुठेही आवाज नाहीये. मंडळी, आमच्या कोकणात एक म्हण आहे, लेकीसाठी मांगरात पंचपक्वान्ना, लेकीसाठी मांगरात पंचपक्वान्ना, चुलीकडे सूनेक पोटाक नाही गावना. कोकणामध्ये मूळ जे घर असतं त्याच्या बाजूला एखादी रूम बनवलेली असते, एखादी खोली बनवलेली असते आणि त्या खोलीचा उपयोग काही जण सामान ठेवण्यासाठी, काही लाकडं ठेवण्यासाठी, तर काही जण गुरं बांधण्यासाठी करतात. त्या खोलीला मांगर म्हणतात. घरात आपली लेक येणार आहे म्हटल्यावर तिचे आई बाबा हे पंचपक्वान्न करतात, पण ते सुनेला मिळू नये म्हणून त्या मांगरामध्ये म्हणजे वेगळ्या खोलीमध्ये दडवून ठेवतात. आणि जी बाई म्हणजे घरातली सून जी चुलीकडे राबते, घरासाठी राब राब काम करते, तिला मात्र चुलीकडे म्हणजे जिथे जेवण होतं तिथे अन्नही मिळत नाही असा या म्हणीचा अर्थ आहे. मंडळी, नेमकी तीच परिस्थिती आज sharadpawar यांची झालेली आहे. sharadpawar हे लेकीसाठी नारळाचं पाणी आहे, पण ज्या वेळेस सुनेचा विचार येतो किंवा सून समोर येते त्यावेळेस हेच पवार साहेब म्हणतात की त्या पवार नाही, त्या बाहेरच्या आहेत. आणि हे त्यांचं पुरोगामित्व हे आता उघडकीस आलेलं आहे. दोन दिवसांपूर्वी पवारांनी हे वक्तव्य केलं, पण कोणीही ढिम्म त्याच्या विरोधात बोललेलं तुम्हाला दिसतंय का? सून ही महाराष्ट्राची परंपरा आहे आणि सुनेचा इतिहास काही मी वेगळा सांगायला नको. छत्रपती शिवाजी महाराजांची आई जिजाऊ या देखील कोणाच्या तरी सून होत्या आणि त्यांनी एक महापुरुष जन्माला घातला. इतकंच नाही मित्रांनो, तर त्या महापुरुषाला स्वराज्यासाठी प्रेरित केलं. त्यानंतर अनेक सुना आहेत, ताराबाई आहेत, त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी आहेत, आंबेडकरांच्या पत्नी रमाई आहेत. या सगळ्या सुना होत्या आणि त्यांनी महाराष्ट्राचा इतिहास घडवलेला आहे मित्रांनो, महाराष्ट्राचा इतिहास घडवलेला आहे. पण पवारांसारखे पुरोगाम्यांचे पिता भीष्म पितामह मात्र त्याकडे बघत नाहीयेत किंवा आता त्यांना ते दिसत नाहीये, कारण पवार लेकीसाठी नारळाचं पाणी जमा करायला त्यांनी सुरुवात केलेली आणि लेकीसाठी हे सगळं करताना मित्रांनो सुनेकडे मात्र त्यांनी सपशेल दुर्लक्ष केलंय. इतकंच नाही तर मी तर असं म्हणेन की हा सुनेचा सासूरवास आहे. महाराष्ट्र हा पुरोगामी आहे आणि पवार तर सातत्याने या पुरोगामी महाराष्ट्राची जपमाळ ओढत असतात, महाराष्ट्राची परंपरा सांगत असतात, महाराष्ट्राची संस्कृती शिकवत असतात. पण ज्या वेळेस आपल्या घरातला प्रश्न निर्माण होतो त्यावेळेस हेच पवार सुनेला बाहेरची म्हणून म्हणतात आणि मोकळे होतात. सुना लेकीला सुनेला लेकीसारखी वागणूक देणं ही महाराष्ट्राची परंपरा आहे. आणि समोर म्हणजे आपल्या लेकी समोर जर आपली सून निवडणूक लढवत असेल अशा वेळेस गप्प बसणं खूप गरजेचं असतं किंवा कोणावर टीका करणं हे योग्य नसतं. पण पवार नेमका तो धर्म विसरले आणि त्यांनी सुनेला दूषणं दिली.
ही महाराष्ट्राची परंपरा आहे का, असा प्रश्न त्यामुळे निर्माण झालेला आहे. आज बारामती मतदारसंघात आपली लेक विजयी होईल का असा मोठा प्रश्नचिन्ह शरद पवारांना पडलेला आहे. आणि हे प्रश्नचिन्ह सोडवताना शरद पवारांची जी परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यातून त्यांच्याकडून अशी वक्तव्य होत आहेत का, हा मुख्य प्रश्न आहे. आज बारामती मतदारसंघ त्याच्यामध्ये शरद पवार यांची मुलगी supriyasule उभी आहे आणि त्यांची सून sunetrapawar प्रतिस्पर्धी म्हणून बारामती मतदारसंघात आहे. शरद पवारांना कोणत्याही परिस्थितीत बारामती मतदारसंघात चीत करायचं असा पण भाजप, शिंदेची शिवसेना आणि अजित पवार यांनी केलेला आहे. आणि निवडणूक म्हटली की हे हार आणि जीत असतेच आणि ती हार जीत होताना आपण आपलं घर किंवा आपल्या घराबद्दल बोलून महाराष्ट्राच्या पुरोगामी परंपरेला डाग तर लावत नाही ना, याकडे पवारांनी सपशेल दुर्लक्ष केलेलं आहे. खरं म्हणजे पवार बोलून गेले, मात्र हे वक्तव्य महाराष्ट्रातील सोकॉल्ड पुरोगाम्यांच्या कोणाच्याही लक्षात आलं नाही का, हा खरा प्रश्न. मंडळी, हा खरा प्रश्न आहे. कारण हेच वक्तव्य जर हिंदुत्ववादी पक्षातील एखाद्या नेत्याने किंवा जे उजव्या विचारसरणीचे पक्ष आहेत त्याच्या पक्षातील एखाद्या नेत्यांनी केलेलं असतं तर आजपर्यंत महाराष्ट्रात गजब झालेला झाला असता. महाराष्ट्राची परंपरा सांगणारे, महाराष्ट्राची संस्कृती जपणारे एव्हाना पुढे आले असते आणि त्यांनी असं वक्तव्य करणाऱ्याला सळो की पळो करून सोडलं असतं. पण पवारांबद्दल ही कोणीही मंडळी पुढे येत नाहीये. आज प्रश्न पडतो की ही सगळी मंडळी नेमकी गेली कुठे आहेत, की त्यांना पवारांचं हे वक्तव्य कळलं नाही का, हेही हाही प्रश्न पडतो. पण मित्रांनो, हे सगळे पुरोगामी ढोंगी आहेत. हे आपल्या वर्तुळापुरताच विचार करतात आणि पवार हे सोकॉल्ड पुरोगाम्यांचे शिरोमणी आहेत आणि त्यामुळे पवार जे बोलतात त्यात त्याच्या प्रत्येक शब्दात पुरोगामित्वच असतं हे यांनी आतापर्यंत मनात फिट्ट बसवलेलं आहे. आणि त्यामुळे पवार पुरोगामित्वाच्या विरोधात बोलूच कसे शकतील असं यांना वाटतंय.
आणि त्यामुळे पवारांच्या वक्तव्यावर कोणीही बोलत नाहीये. पण मित्रांनो, सर्वसामान्य जनता जी या महाराष्ट्रात आहे तिला हे कळत नाहीये का? तर शंभर टक्के कळत. आणि आज ना उद्या ही जनता त्या, त्याचं प्रत्युत्तर देणार आहे. इतकंच नाही तर मित्रांनो, या जनतेने आतापर्यंत ते दिलेलंही आहे. आज पवारांची लोकप्रियता कुठल्या स्तरापर्यंत खाली गेलेली आहे हे तुम्ही बघताय, आणि ते या जनतेनेच घडवलेलं आहे. पवार लेकीसाठी भांडत असताना सुनेवर मात्र अन्याय करतायत आणि सुनेवर झालेला हा अन्याय हा सगळ्यांना दिसतोय, याचं भान तरी पवारांनी ठेवायला पाहिजे, पण त्यांच्याकडून ते भान सुटलेलं आहे. आणि मीडिया तर त्यांना कधीच भानावर आणणार नाही, कारण मीडियाच्या दृष्टीने पवार कालही चाणक्य होते, आजही चाणक्य आहेत. हा चाणक्य ज्या वेळेस अशा विदूषकी उड्या मारतो त्यावेळेस तो चाणक्य नसतो हे सर्वसामान्य जनतेला कळलेलं आहे, पण मीडियाला मात्र अजून उमजलेलं नाहीये आणि म्हणून त्यांची विश्वासार्हता डबघाईला आलेली आहे. इतकंच नाही तर कधी काळी महाराष्ट्रातील पुरोगामी हे एक भूषण होतं, आज तोच भूष पुरोगामी स्वतःला दूषण लावून घेणारा झाला. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, लक्षवेधला सबस्क्राईब करा. धन्यवाद.